नमस्कार, मी ॲडव्होकेट अमोल राजे बांदल पाटील आणि आपण पाहता Sahyadri Darpan. चला, प्रचार जवळजवळ संपलेलाच आहे आणि आज शेवटचा दिवस आहे प्रचाराचा आणि आपण बोलतोय सावरोली जिल्हा परिषद या मतदारसंघावर. सावरोली जिल्हा परिषद मतदारसंघात देखील हाय व्होल्टेज लढाई होत आहे. दोन दिग्गज नेते यांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. विशेषतः आमदार महेंद्र शेठ थोरवे आणि सुधाकर शेठ घारे असे हे दोन दिग्गज आहेत. त्याच्या खालोखाल जे उमेदवार आहेत ते देखील दोन दिग्गज आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार संतोष शेठ बैलमारे आणि शिवसेना भारतीय जनता पार्टीचे उमेदवार ज्ञानेश्वर भाऊ गायकवाड हे दोन दिग्गज उमेदवार आहेत. दिग्गजांची प्रतिष्ठा देखील पणाला लागली आहे. प्रचार चांगला दोघांनी देखील चांगला केलेला आहे. प्रचंड फार मोठे आरोप प्रत्यारोप काय हा सावरोली जिल्हा परिषदेमध्ये झालेले नाही आहेत, परंतु प्रचार दोघांना देखील तितका ताकदीचा केलेला आहे. म्हणजे याला झाका त्याला का उघडा असं काही नाही आहे. दोघांच्या ताकदी देखील मजबूत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष देखील सावरोली जिल्हा परिषदमध्ये तितक्या ताकदीचा आहे. संतोष बैलमारे हा देखील मोठा नेता आहे. त्याच धर्तीवर ज्ञानेश्वर भाऊ गायकवाड हा देखील ताकदवान नेता मानला जातो आणि शिवसेना भारतीय जनता पार्टी RPI महायुतीची ताकद देखील ह्या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये तितकीच ताकदवान पार्टी आहे, मोठी ताकद आहे, मोठे नेते आहेत. सर्वाधिक नेते बघायला गेले तर भारतीय जनता पार्टी, शिवसेना, RPI ह्यांच्यामध्ये बघायला मिळतील. त्या मानाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये नेते कमी आहेत. संतोष बैलमारे यांनी विशेषतः स्वतः ही निवडणूक हातात घेतलेली आहे आणि स्वतः सगळ्या गोष्टी त्यांनी हँडल केलेल्या आहेत. फार काय कोणावर त्यांनी अवलंबून ते राहिलेले दिसत नाही आहेत. त्यांच्यासाठी एक मात्र त्यांची जमेची बाजू आहे की महाराष्ट्र राज्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशचे अध्यक्ष खासदार सुनील तटकरे संतोष बैलमारे यांच्यासाठी त्यांनी या ठिकाणी गाठी भेटी दिलेल्या आहेत, दौरे केलेले आहेत. सुरेश पाटील यांच्या घरी त्यांनी भेट दिलेली आहे, त्यांची नाराजी दूर केलेली आहे. इतर देखील ठिकाणी भेट दिलेल्या आहेत आणि विशेषतः लक्ष दिलेलं आहे, काही आदेश दिलेले आहेत, काही फंड दिलेले आहेत, काही कानमंत्र दिलेले आहेत. आणि संतोष बैलमारे यांना तिकीट मिळाल्यानंतर त्यांनी जो काही प्रचाराचा झंझावात केला आहे तो बघता संतोष बैलमारे हे आता ताकदवान उमेदवार म्हणून समोर आले आहेत. अगदी त्याची दुसरी बाजू जी शिवसेनेचे उमेदवार आहेत ज्ञानेश्वर भाऊ गायकवाड हा देखील मोठा चेहरा आहे. आमदारांनी हेरलेला हा चेहरा आहे, आमदारांच्या जवळचा हा चेहरा आहे. आणि आमदार महेश शेठ बालदी, प्रीतम शेठ म्हात्रे, प्रशांतदादा ठाकूर आणि साहजिकच आमदार महेंद्र थोरवे यांच्या जवळचा आणि यांनी हा निवड केलेला चेहरा आहे, ताकदवान नेता आहे. शिवसेनेची सगळी फौज, भारतीय जनता पार्टीची सगळी फौज ज्ञानेश्वर भाऊ गायकवाड यांच्यासाठी उतरलेली आपण सगळ्यांनी बघितले असेल. कालच्या रात्रीपर्यंत प्रचंड तगडा मोठा असा प्रतिसाद आणि प्रचार या ज्ञानेश्वर भाऊ गायकवाड यांनी केलेला आहे. गायकवाड परिवार देखील मोठा आहे आणि त्यांच्या मागे मोठं वलय आहे, ताकदवान नेता आहे, अनेक यांच्याशी त्यांचे चांगले संबंध आहेत. म्हणून म्हटलं की दोन्ही उमेदवार तितक्या ताकदीचे आहेत, दोन्ही उमेदवार तितके महत्त्वाचे आहेत. मात्र शिवसेनेचे उमेदवार यांच्यासाठी उरण त्या मतदारसंघातले जिल्हा प्रमुख विनोद साबळे आणि इकडे गोविंद शेठ बैलमारे, ही अशी स्वतः राजू गायकवाड त्यांचे जे बंधू आहेत ते खोपोली नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष राजू गायकवाड, ही सगळी मंडळी अशी अनेक नावं आहेत, अनेक नावं आहेत. ही प्रचंड ताकदवान पलीकडचे विनोद भोईर असतील, स्वतः उमेदवार MK Gadge यांच्या ज्या पत्नी आहेत गौरीताई गडगे त्या उमेदवार आहेत, ते देखील मोठं तरुणांमधला चेहरा आहे. अनेक छोटी मोठी अशी बरीच मोठी फौज आहे की जी ज्ञानेश्वर गायकवाड यांच्यासोबत सातत्याने दिसत होती. जरी ज्ञानेश्वर गायकवाड हे आयत्यावेळी शिवसेनेत आले तरी पण त्यांनी जे काय कव्हर केलं ते मानलं पाहिजे आणि प्रचंड ताकदीने तो माणूस उतरला होता. हायटेक यंत्रणा वापरली, घरातली सगळी मंडळी, नातेसंबंध सगळे कामाला लागलेत आणि प्रचंड चुरशीची ही निवडणूक होऊ शकते. अगदी त्याच धर्तीवर संतोष बैलमारे यांची देखील म्हणजे बैलमारे हा परिवार देखील मोठा आहे, संघटना देखील मोठी आहे आणि अनेक फौज त्यांच्यासोबत आहे. प्रचार देखील त्यांनी उत्तम केलेला आहे. त्यांना मधल्या काळात अनेक जणांचा सपोर्ट त्यांना मिळत गेला आणि जर ही दोन्ही नेते यांचं बलाबल बघायला गेलं तर तितक्या दोन्हीही तितके ताकदवान आहेत. म्हणजे काही बूथवर संतोष बैलमारे हे पुढे असू शकतात, तर काही बूथ असे आहेत की तिथे ज्ञानेश्वर गायकवाड यांना मोठं मार्जिन मिळू शकतं. म्हणजे ती खालची पंचायत समिती तिथं भाजप मोठी ताकदवान आहे, तर इकडे वरची पंचायत समिती जी सावरोली पंचायत समिती आहे तिथं देखील शिवसेना राष्ट्रवादी ताकदवान आहे. त्यात ठाकरे गट हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासोबत आहे, भारतीय जनता पार्टी ही शिवसेनेसोबत आहे. म्हणजे अशी दोघांना तितकी ताकदवान फौज मिळालेली आहे. ताकदीची ही लढाई आहे, दोन्हीही तितके दिग्गज नेते आहेत. म्हणजे आणि प्रचार देखील मी मगाशी म्हटल्याप्रमाणे दोघांनी तितका ताकदवान मोठा तगडा केलेला आहे. हायटेक सगळी दोघांनी यंत्रणा वापरलेली आहे. प्रचार आता संपलेला आहे जवळजवळ, परंतु आता प्रत्यक्ष मतदान झाल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी कळतील आपल्याला, कोण किती पाण्यात, कोण किती, कोणाला कुठला बूथ चालतोय, कोण किती मार्जिन कुठं कोणाला कुठे मिळतोय. परंतु ह्या सगळ्या गोष्टी जरी असतील तरी ही लढाई फार मोठी आहे, महत्त्वाची आहे. आणि संतोष बैलमारे यांना यांना तिकिटासाठी जो संघर्ष करावा लागला, त्यांना जवळजवळ त्यांनी तो तिकीट मिळवावं लागलं आणि कशा प्रकारे ते तिकीट त्यांनी मिळवलं हे आता स्टोरी जाऊ द्या, ती सगळ्यांना माहिती आहे, परंतु त्याच्यावर मी काय भाष्य करत नाही. परंतु तो तिकीट मिळाल्यानंतर देखील त्यांनी बऱ्याचशा गोष्टी चांगल्या प्रकारे त्यांनी वर्कआउट केलेलं आहे, चांगलं काम केलेलं आहे आणि प्रचारात देखील त्यांनी बऱ्याचशा, आता काय सगळ्यांच्या त्रुटी असू शकतात, काय उमेदवार आहे म्हटल्यानंतर काही गोष्टी 19-20 होत असतात, त्या दोन्हीकडच्या असू शकतात, त्याच्यामुळे ठीक आहे. परंतु दोन्ही ज्ञानेश्वर गायकवाड, संतोष बैलमारे यांनी चांगला प्रचार केलेला आहे. शेवटी उमेदवार आहेत, त्यांच्या आपण चुका काढत बसलो तर आपण इथं आपलं रात्र जाईल. शेवटी जो उमेदवार असतो त्याला किती कुठल्या कुठल्या अग्निदिव्यातून जावं लागतं ह्याचं हे त्यांनाच माहिती, त्याच्यामुळे त्यांच्या चुका जाऊ द्या, परंतु दोघांचं कौतुक केलं पाहिजे. दोघांनी चांगला प्रचार केलेला आहे, चांगली यंत्रणा देखील वापरली आहेत, चांगले नेते या ठिकाणी आलेले आहेत. फार मोठ्या प्रचार सभा वगैरे झालेल्या नाही आहेत. तटकरे साहेब विशेषतः आले होते, तटकरे साहेब संतोष बेलमारेसाठी आले होते. आमदारांचे बंधू पप्पू शेठ हे देखील ज्ञानेश्वर भाऊ गायकवाड यांच्यासाठी आले होते. म्हणजे फार काय अशा मोठ्या काय इथं काय आरोपाच्या फैरी झडलेल्या नाही आहेत, परंतु प्रचार मात्र चांगला केलेला आहे, चांगला केलेला आहे. त्याच्यामुळे आपण शेवट जाता तर इतकंच म्हणतो की दोघांना शुभेच्छा आहेत. कुठला पैलवान जिंकतोय आणि कोण ताकदवान नेता ठरणार याचं भविष्य परवा होणाऱ्या 6 तारखेच्या मतपेटीत सीलबंद होणार आहे. मतदारांनो, चांगला उमेदवार निवडा, तुम्हाला जो आवडतो त्याला निवडा. व्हिजन दोघांकडे आहे, असं काही नाही आहे एकाकडेच आहे, दोघांकडे व्हिजन आहे. तुम्हाला जो योग्य वाटतो तो चॉईस करा आणि चांगल्या माणसाला जिल्हा परिषदच्या पायऱ्या चढू द्या, इथला विकास होऊ द्या. अशा सगळ्या आपण साध्या साध्या आपल्या अपेक्षा करूया. फार मोठ्या अपेक्षा त्यांच्याकडून काय करण्यात अर्थ नाही म्हणण्यापेक्षा असू द्या, उमेदवार आहेत, त्याच्यामुळे दोघांना शुभेच्छा सगळ्यांच्या मतदारसंघाच्या वतीने मी देतो. आणि 2 रात्र, आजची रात्र आणि उद्या रात्र वैऱ्याची आहे. कोण कुठलं कुठलं ऑपरेशन करतोय, कोण किती सगळ्या गोष्टी करतोय हे सगळं आता बघावं लागेल. आणि माझ्या कानावर बऱ्याचशा गोष्टी आहेत, परंतु जाऊ द्या, त्यांचे ऑपरेशन त्यांना करू द्या, त्यांना त्यांची तोडफोड करू द्या, त्यांना काय कुठलं विटॅमिन A B C काय द्यायचं ते देऊ द्या. पण लोकं हुशार आहेत, लोकं सुज्ञ आहेत, लोकांना भलं बुरं चांगलं वाईट सगळं कळतं, लोकं चांगल्या माणसालाच निवडून देतील. आणि ह्या सगळ्या म्हणून म्हटलं होतं की लोकं फार हुशार आहेत.
उमेदवारांना देखील माहिती आहे, लोकांची नस त्यांना देखील कळलेली आहे. परंतु देखील असं म्हणूया, दोघांनी एक रिस्क घेतलेली आहे. जर ह्या ठिकाणी अन्य उमेदवार असते, संतोष बैलमारे हा उमेदवार नसता तर सुरेश पाटील असते, ज्ञानेश्वर गायकवाड हे उमेदवार नसते तर अन्य कोण असतं. परंतु सुरेश पाटील यांना ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण डावलू शकत नाही. तो करिश्मॅटिक नेता आहे आणि तो इंटॅक्ट आहे राष्ट्रवादीसोबत. त्यांनी ते राष्ट्रवादीचं काम करणार आहेत आणि बैलमारेंनी देखील सांगितलेलं आहे, ज्ञानेश्वर भाऊ मैं हूं ना, आप चिंता मत करो. त्याच्यामुळे असू द्या, चला मी आता त्याच्यात कोणाच्या डायलॉगवर जात नाही. दोघा नेत्यांना शुभेच्छा देऊया आणि दोघांना चांगला प्रचार केलेला आहे, त्याच्यामुळे दोघांना देखील आशा असतील मी निवडून येईल, त्या त्यांनी व्यक्त केलेल्या आहेत. शुभेच्छा आहेत, मेहनत घ्या, परिश्रम घ्या. दिवस फार, वेळ फार कमी उरला दोघांसाठी. काय करायचे करा, साम दाम दम, काय करायचे करा. शुभेच्छा, भेटूया.